पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव नाथ भगवान की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. घ्या घेऊन तिकडे.
कुठलं तुटलं का इथलं काय?
श्री गणेश श्री गणेशाय नमः.
हं?
श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. महिष्मती नामे नगरी ते ते सहस्रार्जुन राज्य करी तयाचे बंदी श्री राघवारी कित्येक दिवस पडियेला.
असो पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरण संतांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार व आबादी सद्गुरु दसतो का. बसलेले सर्व श्रोते मंडळी साधू संतांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात करते. अनुसंधान अगस्ती मुनी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेला आहे. महिष महिष महिष्मती नावचं गाव आहे आणि त्या गावामध्ये सहस्रार्जुन राज्य करत आहे आणि त्या राज्याच्या ठिकाणी राजा रावण मध्ये कित्येक दिवस बंदीखान्यात पडला.
महिष्मती.
श्वानवाणी शुक्रवाणी जाई मार्गे खरावाणी दाई श्री वाये पाणी अन्न लागोनी रावण.
आरारारारा, काय सांगायचं प्रभू रामचंद्र तुम्हाला, एक लाख पोरा सव्वा लाख नातून ऐंशी हजाराचा दादा ज्याची लंका सोन्याची आहे असा राजा रावण दुसऱ्याच्या ताब्यात गेले की काय परिस्थिती होती, जिथं गर्व अहंकार आला की अपमान कसा होतो. म्हणजे पोटासाठी त्या सहस्र अर्जुनाच्या गावात राजा रावण सोनासारखं म्हणजे ती कुत्र्यासारखं गोंडा घोळत जायचं. एवढंच नाही म्हणजे असणारा सुक्रावानी म्हणजे ती बिगर सोंडीचा हत्ती आहे बरं का, त्याच्यासारखं वरडायचा. एवढाच नाही म्हणजे असणारा माग माग जायचा गाढवासारखं कुणाच्या तरी माग जायचा. आणि एवढाच नाही वीस असणारी डोकी, वीस डोक्यावर घागरी आणि म्हणजे ते सहस्र अर्जुनाच्या वीस हात आहेत, दहा डोकी. हा ह्याला म्हणायचं लक्ष असतं बरं का, आज लक्ष ठेवायला लागले सगळे, काल घोटाळा झालता म्हणून. मग म्हणले असणार दहाच्या दही डोक्यावर घागरी घातलेल्या आहेत पण सहस्र अर्जुनाच्या घरी पाणी भरतोय असं प्रभू रामचंद्राला अगस्ती मुनी सांगू लागले.
ऐसा कित्येक दिवसापर्यंत माहिष्मती नगरी भीक मागत विसाहाती कांती सुत उदरार्थ दशानन.
दशानन असं कित्येक दिवस तर या सहस्र अर्जुनाच्या नगरामध्ये राजा रावण असलेला भीक मागतोय, म्हणजे भीक मागतोय, पोटासाठी पोटच भरत नव्हतं त्याचं. आपण ऐकले असणारा उत्तर का युद्धकांडाच्या ठिकाणी असणारा शिष्टाईच्या वेळेस असणारा अंगद शिष्टाईच्या वेळेस ही कथा ऐकलेली आहे, पोटच भरत नव्हतं. मग राजा रावण असं प्रत्येकाच्या घरासमोर वाढायचं. मग असणार कात विणण्याच्या गल्लीला गेला आणि त्यांना म्हणला मला वीस हात आहेत म्हणला, तुम्ही दोन हाताने किती कातता किती कपडे तयार करता म्हणले, दोन हाताने होत नाही, मी वीस हाताने लय पटा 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 तयार करतो म्हणले. आणि कशाचं काय बसला काता चरख्यावर, चरखा फिरवत आहे ना, सगळं असणारे कापूस सोडला नाका तोंडात राजा रावणाच्या कापूस गेला म्हणले असणार पोटासाठी म्हणले तिथं वीस हाताने कातायला गेला तरी सुद्धा कपडा तयार झाला नाही राजा रावणाच्या कातार. मूळ चुकला तुझा पाया आणि जन्म गेला वाया.
तवयरीकडे प्रस्थ प्रधान पैलुस्ती मुनीशी स्वर्गी जाऊन सांगितले स्वामी रावण लागून शास्त्र अर्जुने बंधन केले.
मग इकडं म्हणजे असणारा प्रहस्ता प्रधान काळजी करू लागला, कसं सोडायचं कोणी सोडायचं, आपल्याच्यानी तर सोडवणं झालं नाही. म्हणून सांगू त्याच्या पप्पाला म्हणले पोरग तुमचं इकडं गेलंय तिकडं गेलं, उगाचच नाही ते कुठं ना करतंय, सातच्या घरात यायचं तर येतच नाही म्हणले. <laughs> वाट बघून वाट बघून दमून गेलं म्हणले, चला त्याच्या पप्पाला सांगू म्हणले असणार. सहस्र प्रहस्त प्रधान स्वर्गाच्या ठिकाणी गेला, पौलस्ती ऋषीला सांगितलं बघा म्हणले असणाऱ्या तुमच्या मुलाने त्या माही महिष्यमती नावचा असणारा नगर सहस्र अर्जुनाचा तिथं उद्धटपणा केला आणि त्या राजाने सहस्र अर्जुनाने तुमच्या पोरला बांधून ठेवलंय बघा.
माहिष्मती नगरात रावणाचे भीक मागत नगराबाहेर येऊन दित कोंडून तेत राखिला.
तर राखीला काय सांगायचं म्हणले असणार पौलस्ती ऋषी तुम्हाला तुमच्या राजा रावण म्हणले पोटासाठी त्या गावात भीक मागताय म्हणले, आणि बाहेर निघायचं म्हणलं तर बाहेरच निघा ना, मग पुढं येताटाची काती घेऊन त्या कानाडा मल्हारी, मग म्हणले ती कानाडी देव त्याला बाहेर काय येऊ देत नाही, हातात येताची काठीच आहे म्हणले मारतेस त्याला, म्हणून कोंडून कोंडून वाळलेल्या लाकडासारखं झालंय बघा.
आय कोणी रावणाची बंधन कापे कवल ब्रह्मानंदन पुत्र स्नेह कळवळून वायू वेगे चालिला.
अशा प्रकारे राजा रावणाची फजिती आपल्या मुलाची फजिती प्रस्थ प्रधानाकडून ऐकली गेली, तळपायाच्या मस्तकाला गेली, अतिशय राग आला आणि रागाच्या भरात पौलस्ती ऋषी भर दिशी असणारे स्वर्गातून खाली आले.
मनोवेगे सांडूनी मार्गे त्वरे चालिला बहुत रागे माहिष्मी प्रति प्रांतास वेगे येऊन नगर देखिले.
बर हा मनाच्या वेगाला माघार सागरला गेला आणि भर स्वर्गातनं खाली पृथ्वी तलावर महिषमती नावच्या नगराच्या ठिकाणी आले आणि काय केलं
दुरुनी देखिली नगरी जैशी इंद्राची अमरपुरी जेथे अर्जुन वसे महाक्षत्री सपरिवारी मिळोनी.
अमरपुरीवर मिळून दुरूनच त्या गावाला बघितलं तर अमरावती इंद्रदेवाची फिकी पडल असं सहस्र अर्जुन हजार हात आहेत त्याला आपल्या परिवारासहित राहत असलेला म्हणले पौलस्त्य ऋषीनं बघितलं.
नगरी नाही दुःख दैन्य नगरी नाही तर दरिद्र जन लोक वसती धार्मिक संपन्न स्वप्नीय धर्म पै नाही.
वा नगराच्या ठिकाणी दुःखाचा लवलेशच नव्हता म्हणजे कुणी दरिद्री नव्हता कुणी दुःखी नव्हतं, सर्व आनंदाने राहत होती का तर तिथं साक्षात भगवंत राहतो तेव्हाचा.
पैलस्ती ब्रह्मयाचा नंदन तपस्ये जे दे दीप्यमान जैसा गगनी सहस्त्री किरण पुरी प्रवेश पै केला.
हा पौलस्ती ब्रह्मदेवाचे मुलगा असणारे सूर्यासारखे असणारे तेजस्वी आणि तेव्हा म्हणले गावात त्यांनी त्या प्रवेश केला आणि गेल्याबरोबर
आला महाद्वारा सम्मुख द्वारपाळ जाणवी मुनी टिळक मने रायसी सांगा आवश्यक पौलस्ती ऋषी आलासे.
लगेच असणारा दरवाजात उभा राहिला आणि द्वारपाळाला सांगितलं, सांगा तुमच्या राजाला असणाऱ्या स्वर्गाच्या ठिकाणातून पौलस्ती ऋषी तुमची भेट घेण्यासाठी आलेले आहेत.
द्वार रक्षके नृपनाथ जाणविली ते व्यवस्था मने राय पुलस्ती तत्वता आलासे महाद्वारी.
वा, लगेच द्वारपाळात मध्ये गेला, म्हणला राजन तुमच्या भेटीसाठी पौलस्त्य ऋषी आलेले आहेत.
द्वारपाळ मुखे वचन राय ऐकुली तेचे क्षण पाचरोनी पुरहित ब्राह्मण सर्व सामग्रीशी निघाला.
राजाने आपल्या भेटीसाठी पौलस्त्य ऋषी आलेले आहेत हे ऐकलं गेलं, मनाच्या ठिकाणी आनंद झाला. आनंदाच्या भरात ब्राह्मण मंडळी घेतला आणि राजाला आपल्या महालात आणण्यासाठी म्हणले सहस्रार्जुन निघालेत.
सर्वे पूजेचा संभार राय जोडून दोन्ही कर निघलासे ऋषी समोर ती नम्र होऊनी.
वा, अतिनम्र होऊन अतिशय नम्र झालेल्या सहस्रार्जुन हात जोडलेल्या सर्व पूजेचं साहित्य बरोबर घेऊन आपल्याला आलेला पाहुणा अतिथी देव भव आहे, पाहुणा आलेला आपल्या देवाचा हे समजून त्याची पूजा करण्यासाठी निघालेले आहेत.
पुढे पुरोहित मागे नृपती शीघ्र झाले ऋषी पती साष्टांगे मुनी पुलस्ती ती मग पूजा पै केली.
केले पुढे असणारा पुरोहित ब्राह्मण लोक आहेत, पाठीमागे सहस्रार्जुन चलत आहेत. पौलस्त्य ऋषीला बघितलं, साष्टांग दंडवत सहस्रार्जुनाने घातला. पूजा असणाऱ्या पौलस्त्य ऋषीची केली, म्हणजे बाप कसा बेटा कसा वाचा.
ब्राह्मणा दिले गोदान मंगल तुरे वाद्ये लावून पुढे पुलस्ती मुनी करून राजमंदिरी प्रवेशला.
आणि ब्राह्मण मंडळी असणारे पुढे आहेत, आपल्या गावात महान ऋषीवरी आलेले आहेत, स्वर्गाचं भूषण आहेत. आनंद वाटला, ब्राह्मणांना गायी दान दिले सहस्रार्जुनाने. लगेच असणार मंगलतुरे वाजंत्री वाजत गाजत पौलस्त्य ऋषीला आपल्या महालामध्ये सहस्रार्जुनाने आणलं.
नूर रपी मंदिरी मागुती पूजा केली आती निगुती स्नाने करून विप्रपंक्ती समस्त भोजना पै झाले.
झाले. मग पुन्हा असणाऱ्या सहस्रार्जुनाने आपल्या महालामध्ये पौलस्त्य ऋषीला नेलं, स्नान घातलं, स्नान सुंदर कपडे वस्त्र दान केली, पंक्तीला बसवलं, ऋषीला जीव घातला आणि पुढं
हात जोडून पुलस्ती प्रती अर्जुन करीतसे विनंती म्हणे स्वामी तुम्ही आले ती म्हणून चरण प्रती लागला.
मग म्हणजे असणार महाराज बरं झालं तुमचं आमच्या घराला पाय लागलं, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारले. म्हणजे असणार बरं झालं तुमच्या असणार पाय लागलं, या बसा सगळं पाहुणचार व्यवस्थित झाला. बरं मग कस काय येणं केलं इकडं?
आजी माझे सफळ जन्म आजी माझे सफळ कर्म आजी माझे सफळ धाम स्वामीने आगमन पै केले.
वा महाराज ऋषीवर्य तुम्ही आमच्या घराला आला, बहुत दिवस होती मजास, आज घडले सायास रे.
बहुत दिवसाची आज होती. एका तरी ऋषी मंडळीने यावं, त्यांची भेट व्हावी, साधू संतांची भेट व्हावी असं माझ्या आमच्या मनाला वाटत होतं. आज आज तुम्ही माझ्या आला, आमचं असणारं कर्म जे आजपर्यंत कर्म केलं त्या कर्माचं फळ प्राप्त झालं. आजपर्यंत असणारं जे काय आमचं असणारं आज आज जन्म जे काय त्या जन्माचं सुद्धा सार्थक झालं. तुम्ही आमच्या घराला आला, तुमचं आमच्या घराला पाय लागलं.
आजी माझी सफळ नगरी आजी मी सफळ संसारी, तुम्ही आले तर येत वरी जे नाना तपी न भेटा.
जे नाना तपश्चर्याला करणारा न भेटणारा ऋषीवर्य तुम्ही आमच्या घराला आलेला आहोत, त्याच्यामुळे आमचं घर सुद्धा पवित्र झालं, पावन झालं ना, आमचं गाव सुद्धा पवित्र आणि पावन झालं. वा वा ऋषीवर्य अशी स्तुती सहस्रार्जुन पौलस्ती ऋषीचे करू लागले.
राजा म्हणे ऋषी प्रती, हे राजा ऐश्वर्य पुत्र संपत्ती सर्व स्वामीचे निश्चिती, मी आज्ञाधार किंकर.
राजा म्हणू लागला, म्हणजे असणारा स्वामीवर असणारा ऋषीवर्य ऐका, ही असणारी सर्व जी काय प्रजा आहे ती असणारी प्रजा म्हणजे असणारे आमचे रा देवा समान प्रजा आहे म्हणजे, आणि मी त्या सर्व जनतेचा किंकर दास आहे राजा म्हणतोय. म्हणून आम्ही वाचा
काय कोणी रायाचे धर्मवचन नगरी दे कोणी सज्जन जन, काय बोलिला ब्राह्मण ते सावधान अवधारीजे.
अवधारा असं असणार हे जे काय ऐश्वर्य राजा आणि पुत्र संपत्ती ते आमच्यामुळं नाही, हे जनतेमुळं आहे सगळं. आमचं काय निमित्ताला राजा म्हणले, पण मी त्यांचा दास असं म्हणल्याबरोबर हे धर्माचं बोलणं पौलस्ती ऋषीने ऐकलं. आणि पौलस्ती ऋषी ऐकून म्हणले असणार त्या राजाला काय म्हणू लागलं, लक्ष देऊन ऐका.
मुनी मलिन रूप सत्ता मासी राया कमळ नयना परियेसी, तुझ्या तुळेने न पावती रवी शशी पराक्रमी या माझी पंचान.
मुनिवर्या ऐका राजा, तुमची असणारी जी काय संपत्ती आहे, जी काय सत्ता आहे, लक्षात ठेवा म्हणजे अतिशय सुंदर तुमचं राज्यकारभार आहे, जनता सुद्धा सुंदर आहे, तुम्हीही सुंदर आहे, सगळं चांगलं आहे. म्हणले तुमचा जर पराक्रम बघायचा असला तर चंद्र सूर्य सुद्धा फिक्क तुमच्या पराक्रमापाशी आहेत, एवढं भलं मोठे राजे तुम्ही तसं पौलस्ती ऋषी म्हणू लागले.
काय कराया सावधान तुझ्या पराक्रमाची ठेंगले गगन, एकशे गंधर्व सिद्ध चारण आज्ञाधारक जयाचे.
ऐक राजा, चित्ताच्या ठिकाणी सावध होऊन ऐका, अशा प्रकारचा शूरवीर पराक्रम आहे, गणगंधर्व यक्ष किन्नर सुद्धा तुमचे आज्ञाधारक होतील, एवढं तुम्ही असणार राजे भले मोठे आहोत.
जेने अर्ध बळे सृष्टी जाण जिंकले सकळ इंद्र पगन, जयाचे बंदी सुरगण इंद्र आदि करोनिया.
पण ऐक म्हणजे असणारा राजा, ज्याने आपल्या आशीर्वादाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर तेहतीस कोटी देवांना बांधखानी बंदीवड्यात टाकलं, तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्रदेव त्याच्या गळ्याला पट्टा बांधून आपल्या लंकेच्या ठिकाणी ज्यांनी आणलं तो.
ऐसा पराक्रमी दशानन तू अजिंक्यला लागता क्षण तुझी कीर्ती मी ऐकून तुझे भेटीस पयालो.
आणि असा ज्यांनी इंद्रदेवाला जिंकला असा पराक्रमी शूरवीर राजा रावण तो रणांगणाच्या ठिकाणी जिंकला. हे ऐकलं म्हणून तुमच्या भेटीला आलो असं पौलस्ती ऋषी सांगू लागले.
माझे मागणे नाही अर्थ माझे मागणे एक लंकानाथ तो देवा मजलावी त्वरित उदार चित्त करुनिया.
म्हणून मी तुमच्या इकडे आलोय. मी तुम्हाला काय, आमच्या इकडे सप्ताह आहे, आमच्या इकडे असला कार्यक्रम आहे, आमच्या इकडे तसला कार्यक्रम आहे, नुसता सही करून चेक द्या. हा तसलं काय मागायला आलो नाही. मी एकच मागणं मागायला आलोय, लंकानाथ लंकेचा राजा असणारा राजा रावण मी मागायला आलेला आहे, तर तो तुम्ही मला उदार अंतःकरणाने द्या असं पौलस्ती ऋषी म्हणू लागले.
ऐकोनी ऋषीचे वचन राय आदरे सोडिला दशानन रत्न जडित मुकुट देऊन सर्व लंकारी शृंगारीला.
असं ऋषीचं बोलणं सहस्त्रार्जुन ऐकलं ऐकल्या बरोबर असणार. आता ती अंगात ती ह्या सांडवती ना तवा आहे का नाही, कार्याला जर तर होतं, कार्याला वारे होतं, तिथं भांडणाचा प्रसंग होता, इथं काय नाही म्हणले असणार एवढं. मग म्हणलं राजाने त्या सहस्त्रार्जुनाने सन्मान केला राजा रावणाचा आणि पौलस्ती ऋषी बरोबर त्याची सोडवणूक केली.
मैत्री करुणी रावणासी ब्राह्मण देव अग्नी साक्षीची करुणी राय सोडिले त्यासी श्रीरामाची कथा झाली.
आणि मग म्हणले असणारा राजा रावणाने त्या सहस्त्रार्जुनाबरोबर मैत्री केली. ब्राह्मण देव अग्नी ह्यांना साक्षीला ठेवलं गेलं आणि राजा रावणाला सोडवलं बरं का प्रभू रामचंद्र.
मग पुलस्ती मुनिवर अवलंबिल दशाशिर मने बारे श्री मलासी त्वर नगरी विपत्ती फार भोगोनी.
श्रमलाशी. मग लगेच पौलस्ती ऋषी, आता इथं पुलस्ती बी म्हणतात आणि पौलस्ती बी म्हणते ती, काय म्हणते ती त्यांची त्यांनाच घोळ कळत नाही, आम्हाला घोळ कळत नाही. हा मग म्हणलं असणाऱ्या पौलस्ती ऋषी जवळ गेलेले आहेत. राजा रावणाला आलिंगन दिलं, धरलं, डोक्यावर हात फिरवला. बाबा लय दमला, सात महिने झालं का नाही, लय दम
ऐक
लय दमला म्हणले असणारा, बास झालं म्हणले ह्या असणाऱ्या गावात राहायचं. कसं वरडाला, किती बोंबला, कुणी तुकडा टाकला, कुणी घास दिला, तुझी तुलाच माहिती बाबा, चल आता.
ऐ कोणी पित्याचे वचन लाजिला तो दशानन मने वाचल्याचे फळ कोण याऊनी मरण पैबले.
मग म्हणले असणारा आपल्या वडिलाचं बोलणं राजाराव का राजारावने ऐकलो, लय दमला कर, लय दमला कर म्हणजे राजाराव काहीच बोलला ना ना गपच राहिला, खाली मानच घातला. आणि मग म्हणला काय सांगायचं पप्पा, असल्या जगण्यापेक्षा मेलेलं बरं कि व.
पुलस्तीने या रीती सोडविली लंका पती आपण गेला ब्रह्मलोका प्रती सावध वृत्ती करोनिया.
अशा प्रकारे पौलस्ती ऋषीनं राजा रावणाची तिथून सुटका केली. पात्रले सुटका होती, ओपन करायचं, दाढी मिशा काढायच्या, काळं लावायचं, नाकात कवडी अडकवायची, मग गावात नसणार असला अपमान, लय अपमान आहे म्हणलं, त्याच्यापेक्षा मेलेलं बरं. पण असू दे बाळा, जगायचे चार दिवस दुनिया बघायची, कुणी बघितलंय पुन्हा. नेला असणाऱ्या पौलस्ती ऋषीना राजा रावणाची सोडवणूक केली. राजा रावणाने इकडं आपल्या असणाऱ्या लंकेकडे निघालेला आहे. पौलस्ती ऋषी स्वर्गाच्या ठिकाणी पोहोचले म्हणतात.
दस इंद्रिय जो अति समर्थ तयाची म्हणती लंका नाथ, तो पुलस्तीने करुणी मुक्त आपण ब्रह्मलोका पै गेला.
दशी इंद्रियावर जो काय अतिशय समर्थ ताकदवान आहे अशा ह्याला म्हणतात असणारा राजा रावण. नंतर राजा रावणाची तिथून सोडवणूक केली. पौलस्ती ऋषी गेले स्वर्गाच्या ठिकाणी.
या उपरी तो लंका पती माहू तेने विचारत झाला क्षिती, पुढे कथा वर्तली ते श्रोती सावधा सावधरवती अवधारा.
आता ह्या गावात फजिती झाली म्हणून गप्प बसा म्हणा, आपल्या आपल्या गावाकडे जावा का नाही. हम्म, पण उताळ पाण्याला खळखळाट फार. हम्म, भरलं का तर नाही भरलं, ओढलं तरी त्याच्यात लय लोक परिस्थिती असली, लय लोक असते ती. मग म्हणले असणार लाज वाटली एवढं घर नीटकडे जावा का नाही गेला तरी राजा रावण आपल्या गावाकडे जाता जाता अजून घमेंडीनं कुठल्या गावात जातोय आणि कुठं काय उद्धटपणा करतोय ते असणारी कथा पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी श्रोते मंडळीने ऐकावी अशी विनंती ग्रंथ करते श्रोते मंडळींना करतात.
एका जनार्दना शरण पुढे वाळीग्राही दशानन भोगिल विपती दारुण सावधान श्रवण कीजे.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेले. गाव भाका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन सांगतात आता राजा रावण पुढे चाललाय. जाता जाता त्याला आता गाव दिसत ना किष्किंधा नगर, कुठं न गेलो कुठं कुठं मी महिष्मती नगर कुठं महाराज बघावं लागेल गुगलवर. आता बाबा आता कुठे गेला किष्किंधा नगर म्हणजे कुठे गेला कर्नाटकमध्ये आला असेल महाराष्ट्रामध्ये. हा माहिती शस्त्र अजून दत्त मंदिर म्हणलं इकडेच असणार कुठं तरी महाराष्ट्रात गाव असेल ती नावं बदलली ना. हा आता पहिले हे असणार किष्किंधा नगर, त्याला आता हम्पी म्हणतात वाटतंय हम्पी. मग असणार त्या किष्किंधा नगरीच्या ठिकाणातून वाळी चाल असणार राजा रावण चाललेला आहे. तेवढ्यात त्याला वाळीचं राज्य दिसलेलं आहे, वानरांचं राज्य. ती मग त्याला बी वाटलं आपल्याला करून घ्यावं काय की असं म्हणून त्या गावात थांबणार आहे. आणि तिथं काय राजा रावणाची फजिती होणार आहे ती श्रोते मंडळी ऐका अशी विनंती ग्रंथ करते त्यांच्या सद्गुरूला शरण जाऊन करतात.
स्वस्ति श्री भावार्थ रामाने उत्तरकांड एक कारटी काय रावण बुंद मुक्ती नाम द्वादशाध्याय.
द्विशतीतमाध्याय गोढा श्री कृष्ण अर्पण वस्तू शिवम भवंतु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान की जय. श्री.